हाय, हॅलो, नमस्कार. मी काजल स्वागत करते अजून एक आपल्या न्यू व्लॉगमध्ये. तर बघू शकता पाल आहे आणि <laughs> पाल घरातून बाहेर काढायचं काम मी यांच्याकडे दिलं आहे. तर एक जरी पाल घरात आली ना, मला बिलकुल पण आवडत नाही. आवडायचा प्रश्नच नाही, मला भीतीच तेवढी वाटते. पाल दिसली आणि मी खाली उभा राहिली असं होऊच शकत नाही. मी खूप म्हणजे खूप भीते पालीला, त्यामुळे मग मला एक दिसली आज. तर काल रात्रीच मला दिसली होती, पण मी काय किचनमध्ये गेलीच नाही नंतर. मग त्यांना म्हटलं पाल आहे, आधी तिला घरातनं बाहेर काढा. तर मग पाल घरातनं बाहेर काढली. म्हटलं पाल काढण्यासाठी सगळं सामान इकडं तिकडं वडावडी केली आणि मग म्हटलं आता काय, आता साफसफाई केलीच पाहिजे, कारण की आमचं चाललंच होतं की संडेला साफसफाई करूया. तर म्हटलं ठीक आहे, आता करूनच टाकूया. तर पाल ना ही गणपतीचा फोटो आहे की नाही, त्या गणपतीच्या फोटोच्या मागं शिरते. तर मी काय करते मग, आपला जो कांदा असतो की नाही, कांद्याचे काप करते आणि ते असं कुठं पण कोपऱ्यातनी ठेवायचे. मग पाली बिलकुल राहत नाही, पण ते गणपतीच्या फोटोच्या मागं ना कांदाच टाकता येत नाही आहे, त्यामुळे मग पाल तिथंच नेमकी जाऊन बसते. तर एकच होती, काय पाल वगैरे आमच्या घरात नसतीच, पण मी दारं खिडक्या उघडं ठेवतच नाही. पण एक आली होती, कुठून आली माहीत नाही, कसं काय आली होती. तर मग म्हटलं तिला बाहेर काढल्याशिवाय काही नाही. तर तसं तर पाल आलेली चांगली असते असं म्हटलं जातं बरं का, की पाल जर आता गणपतीच्या फोटोच्या मागं आहे म्हणजे ते नक्कीच चांगलं आहे, शुभ संकेत आहेत. कारण की माझा जो चॅनल आहे ना, त्यावरती मी तुम्हाला सांगितलेलं आहे की पाल कुठं असणे चांगलं असतं, कुठे असणं चांगलं नसतं वगैरे, हे सगळं सांगितलेलं आहे. आणि तो मला माझं जसं म्हणणं आहे की नाही, किंवा माझ्या मताप्रमाणे ना, पाल शक्यतो घरातल्या मंदिराजवळ किंवा देवाच्या फोटोच्या मागे असेल, आसपास असेल तर चांगलं असतं. पण ना ही पाल वेगळी होती, जी आपल्या घरात असतात ना ती पालीपैकी नव्हती, ही काहीतरी काळी पाल होती. मग मला हिची खूप भीती वाटत होती. मग म्हटलं हिला पहिलं बाहेर काढा. नंतर किचनमध्ये शिरली नंतर ती फोटो मागून मग किचनमधून मग तिला त्यांनी बाहेर काढून टाकलं. तर म्हटलं चला साफसफाई करूया. तर साफसफाई करताना म्हटलं आज जरा पंखा, पण पंख्याच्यावरती इतकी धूळ बसते की नाही, सगळा सोफा वगैरे सगळं हलवलं, इकडनं तिकडं केलं. आणि म्हटलं, आणि नेमकं असं वर बघताना पंख्याकडं डोळ्यातच गेलं. मग म्हटलं चष्माच घालती तसं. आणि तोंड पण जाम बांधून टाकलं, कारण की ना इतकी धूळ ना आमच्या घरात खूप जास्त प्रमाणात धूळ येते. कारण की आमचा हॉल आहे ना, हॉलची जी गॅलरी आहे त्या गॅलरीच्या साईडला रोड आहे आणि रोडचं काम सुरू असल्यामुळं इतका धुळला ना, सतत ते काम JCB हे सारखं चालूच आहे, त्यामुळं धूळ खूप जास्त येते. आणि मग मी त्या दारच उघडत नाही, गॅलरीत तर जातच नाही, पाणी घालायला जाते झाडांना, त्याच्यानंतर दारच उघडत नाही. पण तरी पण काय माहीत घरात धूळ कुठून येते. रोज जरी साफसफाई केली ना तरी घरात तेवढीच धूळ येते. तर म्हटलं आज सगळं चकाचकच करून टाकूया. आज संडे होता, म्हटलं होतं थोडं बाहेर जायचं कुठं बीचला वगैरे, थोडंसं यायचं फिरून, पण काय काम केलं आणि रात्रीपर्यंत थकायला झालं की मग वाटतं नकोच कुठे, कुठेच नको, निवांत घरी आराम करावा असं वाटतं. तर वेळ तर संडेचा एकच दिवस असतो बाहेर कुठे जाण्यासाठी. मग मी ह्या दोघांना संध्याकाळी बाहेर पाठवणार आहे.
कारण की रुद्रला पण ना तो खूप दिवस झालं म्हणतोय बाहेर चला बाहेर चला, बीचला किंवा गार्डनला. आणि गार्डनला गेल्यावर तो इतका खेळतो, पण आम्हीच घेऊन जात नाही, कारण गार्डन आमच्यापासून थोडं लांब आहे, 3 किलोमीटर असेल. एक आहे ते 2 किलोमीटरवरती, दुसरं आहे ते 3 किलोमीटरवरती. मग 2 किलोमीटरवरती आहे ते एवढं काही चांगलं नाही, म्हणजे चांगलं आहे पण खेळायला जास्त नाही. आणि जे 3 किलोमीटरवरती आहे तिथे खूप साऱ्या वेगवेगळ्या प्रकारचे खेळण्यासाठी टॉयज आहेत, त्यामुळे तिकडे खूप मस्त आहे. तर पहिल्यांदा हॉलचे सगळे साफसफाई केली बघा. आता आली बेडरूममध्ये, तर बेडसुद्धा इकडच्या साईडला सरकावला आहे, कारण की घरामध्ये ना असं वाटतं बरं का रोज की काहीच सामान नाही, काहीच सामान नाही. ज्यावेळेस साफसफाई करायला काढतो ना त्यावेळेस वाटतं बापरे किती सामान आहे. <laughs> तर माझं तर असंच, तर मी काय एवढं जास्त साफसफाई करत नाही, आमचं एवढं घाण पण होत नाही. तर बेडच्या फक्त कोपऱ्यातनी जी थोडंसं असतं ना त्यामध्ये कोपऱ्यातनी थोडीशी घाण होती, बाकी कुठे घाण नव्हती. बेडच्या खाली पण मी रोज झाडू पोछा करत असते त्यामुळे. तर रुद्रालासुद्धा बघावं लागतंय. तर मी सकाळी सकाळीच फक्त नाश्ता केला आहे, चहा आणि टोस्ट खाल्ले होते. म्हटलं आंघोळ वगैरे काहीच नव्हती केली, म्हटलं आधी साफसफाई करावी आणि नंतरच आंघोळी करावी, कारण की मग सगळं अंगावरती ते धूळ खराब होतं. मग सकाळी सकाळी तर मला ना 10:30 वाजल्या होत्या फक्त झाडू आणि पोछा करेपर्यंत. 8ला उठलेलो, 10:30 वाजल्या. 2.5 तास कसे गेले या साफसफाईमध्ये कळलंसुद्धा नाही. तर 10:30ला मग नंतर आंघोळ केली आणि मग नाश्ता केला, तो पण जरा चांगला बरा नाश्ता केला, कारण भूक एवढी लागली होती ना. तर ना बिनावजा आमच्या म्हणजे चप्पलाचे जोड ना बिनावजा काही गरज नसताना ना इतके आहेत. माझ्या स्वतःची तर बेडच्या खाली 2-3 असतेली, रुद्राचे 2-3 असतेली, ह्यांचे 2-3 असतेली. तर काही कारण नसताना उगाचच चप्पला घेऊन ठेवायच्या. तर पार्टीला जाताना जे हिल्सचे राहतात किंवा दुसरे राहतात त्या सगळ्या चप्पला माझ्या इथंच असतात. कधी गेलो आपण, कधी जाणार, महिन्यातून, 6 महिन्यातून, वर्षातून एकदा कधी तर पार्टीला जाणार, ती चपला घेऊन ठेवायच्या. तर मी तर बॉक्समध्ये भरून ठेवते, कारण की जशाच्या तशा नवीन आहेत, विकायला काढल्या तर दुकानवाला म्हणाल इतक्या नवीन आहेत, तर त्यामुळे मग शक्यतो मी भरून ठेवते. तर आमच्या तिघांचे पण ना इतके चपलाचे जोड झालेत ना काय माहीत, तर आम्ही घेतच नाही, कधीच घेत नाही. आता हे कधी घेतलेलं असतील, माझी जी घरात वापरायची चप्पल आहे ना ती 2-3 वर्षापूर्वी घेतलेली आहे, तिला अजून काहीच झालं नाही, जशीच्या तशी नवीन आहे. आणि ज्या बाकीच्या पण आहेत बाहेर त्यासुद्धा एक एक दीड दीड दोन दोन वर्ष झाले असतील घेतल्यात, पण चपलाच तुटत नाही, काय माहीत. चपला मलाही नाही, त्याच्या पप्पालाही नाही आणि रुद्रालाही नाही, आम्हा तिघालाही चपला जास्त लागतच नाहीत, कसं काय माहीत नाही. म्हणजे बाहेर जात नाही असं नाहीच ना, रुद्र पण स्कूलमध्ये जातो, ते तर रेग्युलरली बाहेर जातात. मी सुद्धा रुद्राला स्कूलमधून आणाय सोडाय जाते. घरात एक वेगळीच आहे माझी वापरायची, तर घरातली तर मी काय एवढी वापरत नाही जास्त, कधीमधीच थंडी जास्त वाजायला लागली तरच वापरते. तर ह्यांना म्हटलं थोडं साफसफाईला या, ह्यांनी काय केलं वरची सगळी कागद आहेत खाली काढली आणि माझे जे पार्सलचे छोटे छोटे बॉक्स येतात का नाही ते म्हटले दे टाकून कचऱ्यात. म्हटलं वेडं लागलं का काय, मी ते एवढं पार्सलचे बॉक्स साठवून साठवून ठेवले, तुम्ही कचऱ्यात फेकून द्यायला टाकता वय. तर बघा रुद्राचं पण इथं अभ्यास घ्यायचं चालूच आहे. त्याचं कसं असतं माहिती आहे का, त्याला सतत अभ्यास लागतो, सतत. त्याला आता सकाळचा टाईम आहे, त्याला म्हणते बाबा खेळत बस, राहू दे ते अभ्यास, पण नाही, त्याला ते करायचंच असतं. आणि थोडंसं चुकलं की मग ए इरेजर करायला आणि ये हे करायला, त्याला स्वतः इरेजर पण नाही करता येत. त्यामुळे मग आपल्यालाच ते खोडरबर शोधा, ते इरेजर करा, इथून सगळं आपल्याला करावं लागतं. तर सगळ्या घरामध्ये वरून खालून सगळीकडून झाडू मारून झाला होता. आता म्हटलं पटापट फरशी पुसून घेऊया. तर ना मी सगळीकडे पाणी वतणार होती सगळ्या घरात आणि झाडूने खराट्याने बाहेर काढणार होती, पण म्हटलं खूप वेळ लागेल आणि कंबर दुखून येईल, म्हटलं कधी बाहेर काढायचं सगळ्या घरातलं पाणी, खूप मोठा स्पेस आहे. पण आधी आमचं दोघांचंही चाललं होतं की पाणीच ओतायचं, पण नंतर हे काय मदतीलाच येणार, बसले निवांत मोबाईल बघत. मग मी एकटी एकटी काय करणार ना आणि किती करणार, आणि मोठं घर आहे आणि लवकर उरकवायचं होतं. सकाळी सकाळी नाश्ता हे जेवण पण बाकी होतं. मग सकाळी म्हटलं मग मशीन पण साईडला घेऊन ना थोडी मशीनच्या खालची पण पोछा वगैरे व्यवस्थित मारला. तिथे काय होतं, धूळ होती आणि त्या मशीनचे जे पाय असतात खालचे टेबलाचे, तिथे मग धूळ राहते. तर आता मी सगळे सोफा वगैरे आहे ना व्यवस्थित, आणि सोफ्याच्या खालचंच मेन मुद्दा मला साफसफाई करायची होती, कारण सोफ्याच्या खाली ना माझा जो पोचा आहे आधीचा जात होता तो पोचाखाली सोफ्याच्या, पण आताचा जातच नाही आहे. त्यामुळे मग रोज वडावडी करा आणि रोज ते खालून पुसा, मग इतकं करत बसत नाही. कधी कधीच मग सोफा इकडे तिकडे करते. आणि मग आज म्हटलं जरा सोफ्याच्या खालून पण साफसफाई करूया. तर रुद्राचे बघा त्याला लय हेल्प करायची असती, तर मी पटकन सारला म्हणून त्याचं म्हणणं होतं की डबल माघारी घे, मला सारायचा, मला ताकद आहे. तर बघा कसा करतोय, मला सारायचा आहे म्हणत होता. तर मी तर अजून डोळं चुवती, माझी झोप पण निघली नव्हती. सकाळ सकाळी कसं सकाळचा टाईमच असा असतो काही माहीत, मला तर सकाळी जास्त झोप येते. रात्री तुम्ही मला 2 वाजेपर्यंत जागं ठेवलं ना तरी मी जागी राहू शकते, पण सकाळी नाही. सकाळी मी उठूच शकत नाही. झोप तर माझ्या ना मागच लागली असते, बाई झोप अजून झोप अजून म्हणत असते, पण उठावं लागतं. आणि संडे असला की कसं थोडंसं निवांत उठलं तरी चालतं, काही नसतं. तर बघू शकता ही गॅलरी आहे ना, रस्त्याच्याच कडेची गॅलरी आहे. आणि मग दोन्ही गॅलरीमध्ये नळ आहेत. नळ असल्यामुळे मग सगळीकडे पाणी सोडून साफसफाई केली तर चांगलंच आहे. तर मग गॅलरीत तर मी पोछा लावत बसतच नाही, कारण जेवढी फरशी पुसायला जाईल ना तेवढंच ती मातीचं इकडे तिकडे चट्टे उठायला चालू होतात. त्यापेक्षा डायरेक्ट पाणी ओतायचं. पाणी किती पण वापरा, पाण्याचा काही प्रॉब्लेम नाही. कधीही एक दिवससुद्धा पाण्याचा प्रॉब्लेम येत नाही, कितीही पाणी तुम्ही वापरा. मी तर ना कधी पण ही गॅलरी धुवायला आली की डायरेक्ट पाणीच मारती, पोछाने साफ करतच बसत नाही. जेवढं पोछा फिरवल तेवढंच ते अजूनच जास्त काळं होत जातं किंवा अजूनच ते मातीचे चट्टे पडत जातात. त्यामुळे सगळीकडे पाणी ओतूनच साफसफाई करत असते. शक्यतो तर आम्ही खोलतच नाही गॅलरी, कारण की इकडं खूपच जास्त धूळ असते आणि पडदा पण घराचा आतला लावलेलाच असतो खिडकीचा. तर मग सगळीकडे बघा पाणी ओतून घेतलं आणि मग खराट्याने सगळं पाणी बोळातून बाहेर काढायचं. तर सोपं पडतं खरं तर.
तर आता माझं इथं सगळं फरशी पुसून वगैरे झाली. म्हटलं आता सोफा नीट लावूया, सोफ्याचे कवर म्हटलं आधी लावूया. तर बिना कवरचा सोफा आमचा खरंच खूप छान दिसतो, पण रुद्र काय करतो ना, सोफ्यापासून काय खायला लागला की काय डाग पाडतो. मग सोफ्यावर पडलेले डाग ती धुवून तर नाही काढू शकत ना, काही दुधाचे म्हणा कशाचेही म्हणा, तो तसाच करत असतो. चॉकलेटचा जर डाग पडला तर तो बिलकुल निघत नाही, त्यामुळे मग शक्यतो मी कवरच लावत असते. कवरवरती काही झालं तरी चालतंय, ते धुवून काढता येतंय. तर बघा आता सगळ्या घराची साफसफाई झाली, पण हे 5-10 मिनटंसुद्धा तसंच्या तसं राहणार नाही. मला जरा दुसरं कपडे वगैरे धुवून येईपर्यंत पुन्हा सगळा तसंच होऊन जाणार. तर बघा बघा आताच खुर्ची बिडची पडून. तर इकडे किचनमध्ये तर माझं इतकंच सामान आहे, जास्त सामानच नाही आहे आणि मला तेवढंच बरं वाटतंय. तर बघा कसं आहे. तर आता त्याच्यानंतर मी लागली माझ्या कामाला. नाश्ता वगैरे केला. नाश्त्याला आम्ही आज बोंबील बनवले होते, बोंबील फ्राय मस्त केले होते. नाश्ता केला आणि म्हटलं तर थोडं कामाला लागते, कारण की संडे असल्यामुळे मग थोडं लेटच जेवण आज करणार. 1 वाजता जेवण होईल आणि तोपर्यंत मग मला अर्धा तास जरी स्टिचिंगसाठी भेटला ना तरी मी तो अर्धा तास वेस्ट घालवत नसते. मी त्या अर्ध्या तासाचा पुरेपूर वापर करत असते. तर मला पर्सनली वाटायला लागले की माझी तब्येत सुधारायला लागली. तुम्हाला काय वाटतंय ना मला कमेंट करून सांगा. मला स्वतःचं स्वतः वाटायला लागलं की माझी तब्येत थोडी सुधारली असं मला वाटतंय. तुम्हाला काय वाटतंय ना मला कमेंट करून सांगा. कारण की ना स्वतःचं स्वतःला वाटण्यापेक्षा दुसऱ्याने समोरच्याने आपल्याला बघितलं ना लगेच त्यांना समजतं की हां हिची तब्येत कमी झाली जास्त झाली. तर मला थोडी बरी वाटायला लागली, मग काय माहीत. तर रात्री जो ब्लाऊज मी कटिंग केला होता ना, अर्धा स्टिच केला होता, त्याच आज आत्ता कंप्लीट करणार आहे, पूर्णच कंप्लीट करून टाकणार आहे. आता त्याला ठेवणारच नाही आहे, कारण की अजून दुसरे ब्लाऊज पण कटिंग करायचे आहेत त्यासाठी. तर नेहमी मी कधीही काम करत असली की रुद्राचं खेळणं आणि माझ्या मागे हे कर ते कर त्याचं सुरूच असतं. तर त्याचा ना जरा जास्तच आता म्हणजे टीव्हीचा मोबाईलचा त्याला नाद लागला आहे. आमच्या घरी कोणी आलं ना मग आपण कसं करतो की बाहेरच्या लोकांसमोर नको रडवायला, बाहेरच्या लोकांसमोर नको खवळायला, आणि ते बरोबर नसतं. घरात माणसानं आपल्या लेकराला कितीही खवळावं पण बाहेरच्या माणसांसमोर ना खवळू नये, कारण मग त्या लेकराला पण वाटतं की मला बाहेरच्या लोकांसमोर कुणासमोर पण असं खवळतात. तर हिचा इतका हसत होता ना, कारण की त्याचा पप्पा त्याच्यासोबत मस्ती करत होते की लपाछपी किंवा काही एकामेकाच्या अंगावरती हे फेका कागदं फेका तसलं त्यांचं चालू असतं. आणि मग तो माझ्या इथे येऊन लपत होता. तर हा टॉप मी आता घरीच घालाय काढलाय, कारण बाहेर कुठे जायना आणि मग किती दिवस त्याला जपून ठेवायचा. मग म्हटलं घरीच घालू, मस्त वाटत होता, हलका फुलका आहे ना, त्यामुळे घरी घालाय मला खरं तर छान वाटला. मग म्हटलं आता रेग्युलरली घरी घालूनच यूज करून टाकूयात, म्हणून मग घरी घालायलाच हा टॉप मी काढलेला आहे.
तर बघा ब्लाऊज झालाच होता, थोडासाच बाकी राहिलेला, तो मी आता कंप्लीट करायला घेतला आहे. फक्त आता राहिलं होतं ते म्हणजे हुकपट्टी लावायची होती आणि ब्लाऊज शोल्डर जोडून फिटिंगचे पॉईंट एवढंच बाकी होतं, नाहीतर कंप्लीटच झाला आहे. तर आता होतच आला होता ब्लाऊज कंप्लीट. आणि रुद्रला पण छान वाटतं, मी जेवढी कामात असेल का नाही तेवढा तो निवांत खेळतो. मी कामात नसली ना की लगेच मम्मा हे कर, मम्मा ते कर, माझ्या मागं लागत असतो सारखा. त्यामुळं तर मला काही कमेंट आल्या होत्या की तुझ्याकडे म्हणजे तुझी मशीन इंटेक्शन टेबलमध्ये तो टेबल असतो ना, त्या टेबलमध्ये जॉईंट नाही, मग कपडे व्यवस्थित शिवता येत नाही किंवा फिनिशिंग व्यवस्थित येत नाही, अशा कमेंट आल्या होत्या. तर कसं आहे ना, आपण किती देतो ना, मेहनत किती करतो त्याच्यावरती आहे. आता टेबल असता तर माझी मेहनत मला कमी लागली असती, पटकीना गरगर ब्लाऊज फिरवला शिवून झाला असता. पण आत्ता मला खूप ॲडजस्ट करावं लागतं, खूप व्यवस्थित ठेवावं लागतो, सगळं व्यवस्थित करावं लागतं. तर असं काही नाही की टेबल असलाच पाहिजे, मी सुद्धा म्हणजे घेणार आहे, पण मी थोडंसं आपलं टाळती, कारण की ते टेबल पण महाग आहे, 2-2.5 हजार रुपये जातात त्यालासाठी. आणि महत्त्वाचं म्हणजे ही टेबल जर मशीनला जॉईन करायची म्हटलं ना तर मग नंतर बॉबिन भरताना वगैरे ते खाली वाकान हे आणि ते मला लय नको वाटतं. मग माझं असं चाललं आहे की छोटी मशीन आहे, जास्त महागडी मशीन नाही आहे, तर माझं असं चाललं आहे की मला खूप जास्त कस्टमर यायला लागले की मी डायरेक्ट मोठी मशीन म्हणजे ते 25-30 हजारची भेटती ती मशीनच मी घ्यायचं चाललं आहे. म्हणून मी ह्या मशीन टेबलमध्ये जॉईंट करत नाही आहे, कारण की टेबलमध्ये वेगळाच खर्च करा, त्यानंतर मला दुसरी मशीन घ्यायची आहे, म्हणून मग मी ही मशीन तशीच ठेवणार फक्त पिको फॉलसाठी, आणि दुसरी जी मशीन मोठी घेईन ती मी स्टिचिंगसाठी घेणार आहे. त्यामुळंच मी इथं एक्सटेन्शन टेबल अजून घेतलेला नाही आहे, किंवा छोटा मी चाललं घ्यायचा. पण कसं असतं ना, आपल्या मनात किती आहे करणं ते महत्त्वाचं. असं म्हणून नाही चालत की एक्सटेन्शन टेबल नाही आहे मग माझं फिनिशिंग चांगलं नाही येणार, मग मी कपडे नाही शिवू शकत, असं म्हणून नाही चालत. खरं तर मैत्रिणींनो, कष्ट करायची हिंमत पाहिजे अंगामध्ये, आपल्यातलं किती हिंमत आहे कष्ट करायची ना ते महत्त्वाचं. काय आहे काय नाही आहे, हे कमी आहे ते जास्त आहे असं म्हणून नाही चालत. त्यामुळे तर अजून काही कमेंट होत्या की तुझी ही मशीन आहे त्या मशीनवरती जर जाड कपडा असेल शिवायचा तर कोणती सुई वापरायची. तर एक सुई असते 14 नंबरची, दुसरी सुई असते 16 नंबरची. कुठलीही मशीन घ्या तीच सुई असते. तर मोठ्या कपड्यासाठी 16 नंबरची सुई वापरायची. तर बघा ब्लाऊज इथं पूर्ण शिवून झालेला आहे. मागचा पॅटर्न बघा असा होता. तर पेपर कटिंग वापरून शिवलेला आहे, त्यामुळे चुकीचा तर बिलकुल नसणार, बरोबरच आहे, त्यात काही विषयच नाही आहे. बघा गळा पण किती छान आहे आणि पुढच्या साईडला कटोरी आहे. तर साईज बघून तुम्हाला वाटत असेल की खूप मोठा ब्लाऊज झालेला आहे, कारण मोठी साईज आहे. मोठ्या बघा किती भारी कटोरीचा शेप इथं आलेला आहे. त्यामुळे पेपर कटिंग तुम्ही अजूनही घेतले नसतील तर माझ्या व्हिडिओमध्ये लिंक आहे, मी ऑलरेडी लिंक दिलेली आहे कम्युनिटी पोस्टमध्ये, तुम्ही पेपर कटिंग घ्या, तर खूप छान आहे. येतं बरं का ब्लाऊज, फिनिशिंग पण मस्त येतं आणि महत्त्वाचं म्हणजे कटोऱ्या खूप छान बसतात. आपण जर घरी पेपर कटिंग केलं ना तर या कटोऱ्या आहेत का नाही त्या व्यवस्थित येत नाही, अशा वेगळ्याच होतात आणि एका साईडला जातात असं मला वाटतं. त्यामुळे तर बघू शकता ह्या ब्लाऊजमध्ये पीस इतका कमी पडला होता, मी इतका ॲडजस्ट केलं आणि त्यात मी 1 मीटर अस्तर आणूनसुद्धा अस्तर कमी पडतो म्हणजे मोठ्या साईजसाठी. तर आता थोडासाच मी वेगळा अस्तर वापरला आहे, बाकी सेम आहे. बघू शकता सगळीकडे कटकुट करून केलेला आहे. तर कसा वाटला ब्लॉग नक्कीच कमेंट करा. उद्या भेटूया, बाय.